कामाला आलो आणि खाजले तर जास्तच लाल झाले आणि त्रास पण जास्त झाला. काळे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा ब्लॉग आहे. आमचे यांचे डोळे खूप दुखायला लागलेले आहेत. 2-4 दिवसापासूनच दुखत आहेत खूप, पण आज जरा जास्तच दुखायला लागले आहेत म्हणून त्यांना घेऊन जायचं आहे मला दवाखान्यात. आणि आता बाबूला मी घरीच ठेवणार आहे. बाबू मागं लागलाय, रडतोय, मम्मा मला पण यायचंय म्हणतो, पण नाही, मी त्याला घेऊन जाणार नाहीये. बाबू बसणार आज ते दिदूपाशी. ये बघा ना तुम्ही यांचे डोळे कसले, डोळ्यातून पाणी पण यायला लागले आणि डोळे एकदम असे लाल जरद दिसायला लागले. बघू डोळे तुमचे. हा टॉर्च चमकवतोय का नाही हो? बरं राहू दे, झोपा शांत. असं दवाखान्यात जायचं म्हटलं ना, हा उठा मग, चला लवकर. हो का, बाबू पण म्हणते पप्पा उठा, पप्पाला उठ म्हणा, बाबा उठा म्हणा, बाबा उठा लवकर, दवाखान्यात जाऊन या म्हणा लवकर तुम्ही. हो चला म्हणून लवकर. हे उठा उठा उठा, चला पटकन.
नाक नाक
आता मी ह्यांना दवाखान्यात घेऊन जात आहे, बघू डॉक्टर काय म्हणतात काय नाही. चला.
त्या टायमाला गेलं तेव्हा ते 500 रुपये होती, आता ह्या वेळेस तुम्ही नाही का?
मला काही रिक्षा चालवायला येत नाही म्हणून ह्यांनाच मजबुरीने रिक्षा चालवायला लागली. बघा डोळ्याचं पाणी काही थांबा नाही, डोळा इकडचं किती लाल जरद झालाय. आता जास्तच लाल दिसायला लागलाय का हो?
हा ना.
पाणी पण थांबा नाही डोळ्याचं. चला बरं पटकन. शोरला आणले माझ्यासोबत बॉडीगार्ड म्हणून.
लाईक सबस्क्राईब करा.
लाईक सबस्क्राईब करा. काय म्हणते आता? डॉक्टर नाही तर वाटतं म्हणून याच डॉक्टरांची दुसरीकडे OPD असल्यामुळे तिकडे पाठवायला लागले. आणि डोळ्याचं पाणी तर अजिबात थांबा नाही. चला तर फायनली आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो.
हॅलो ना मम्मी. पप्पा.
कामाला आलो आणि खाजले तर जास्तच लाल झाले आणि त्रास पण जास्त झाला. काळे येणार होतो पण का जरा बाहेर गेलो त्यामुळे बंदच झालं.
बघा लाईट माझ्याकडे बघा. समोर.
त्याच्यावर लिहून देतो त्याप्रमाणे. ते ड्रॉप आणि थांबा ड्रॉप.
तर फायनली आम्ही घरी चाललेलो आहे. काळजी करण्यासारखं काही नाही. डोळे आल्याचा प्रकार असं सांगितलेलं आहे.
डोळे बघा किती लाल झाले.
फक्त डोळे यायचे असं सांगितलं, नंबर वगैरे असं काही लागलेलं नाहीये. हे काढा. आणि औषधं बघा, 2च ड्रॉप दिलेत, पण फी घेतली 500 रुपये आणि त्याच्यावर उपचार मात्र थोड्या पैशात झाले.
बरं मी काय करतो, मी 2 मिनिटं झोपतो इथं, डोळ्यात औषध टाकतो, बरं वाटत.
हां हां
तुम्ही जा वाटत, मी रिक्षा घेऊन जातो बाहेर.
चल
जातो.
हे असं करून कुठे काय बोलणार आहे काय माहिती. तर आता फायनली आम्ही घरी चाललोय. काळजी करण्यासारखं काही नाही म्हणले डॉक्टर, नंबर वगैरे काहीच लागलेला नाही म्हणले. ड्रॉप थोडा थोडा आराम करा म्हणले, बस.
मला माहिती आहे नंबर नाही मला.
ते डोळे येत असतात ना तसा प्रकार झालेला आहे म्हणले ते, काहीच कारण नाहीये.
दरवाजाला
तर घरी चाललोय आम्ही आता, बाळाला घरीच ठेवून आलोय म्हणून पटकन घरी जाणार आहेत. तर चला बाय.
मम्मी बघ, आणि पण तंबाखू खाते ते पप्पा.
कमी झालं ना गोष्ट जरा औषध. यो या भूतरे डोळ्याची <laughs> आई ग.